कोटमगाव जगदंबा माता मंदिर नवरात्र उत्सवासाठी तयारी पूर्ण. येवल्याचे ग्रामदैवत महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेच्या यात्रा उत्सव करता येवल्यातील कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झालं असून या मंदिर परिसरात तीन हजार भाविक घटी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. या मंदिर परिसरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले, तर भाविकांना नवरात्र काळात दर्शन घेता येईल याकरता देवीचे मंदिर साडे बावीस तास खुले राहणार असून शेकडो स्वयंसेवकांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
हा हा. प्रवीण लहरे, कोटमगाव खुर्द ग्रामपंचायतीच्या वतीने यावर्षी सुद्धा दरवर्षीप्रमाणे अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. आ, जवळपास सहा पाचशे ते सहाशे दुकाना, त्याचबरोबर विविध पाळणे आणि सुंदर असं नियोजन आखणी करून त्या त्या ज्या दुकानदारांना त्या ठिकाणी वाटप केलेले आहे. त्याचबरोबर त्या दुकानदारांना खाद्यपदार्थ त्या दुकानदारांना सूचना देण्यात आल्या की फायर एक्सटिंग्विशर संबंधित सुरक्षेच्या सर्व उपाययोजना त्यांनी कराव्या आणि त्या त्या संदर्भात तशी त्यांना सूचनाही करण्यात आलेल्या आहे.
या वर्षीचा शारदीय नवरात्रोत्सव हा बावीस सप्टेंबर पासून सुरू होत आहे. देवस्थान अ, विश्वस्त मंडळाच्या वतीने यात्रेची तयारी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी आपण मंदिर परिसरात वीस आणि भक्तनिवास परिसरात वीस असे एकूण चाळीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. तसेच आपल्याकडे ज्या घटी बसणाऱ्या महिला असतात त्यांच्यासाठी फराळाची व्यवस्था, आरोच्या पाण्याची व्यवस्था, तसेच त्यांच्या मनोरंजनासाठी आपण अ, नऊ दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. अ, या व्यतिरिक्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सुसज्ज अशी अ, बारीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामध्ये स्त्रिया आणि पुरुष यांच्या अ, रांगा वेगवेगळ्या करून त्यांचे दर्शन कसे अ, व्यवस्थित देता येईल यासाठी व्यवस्था केलेली आहे. बरं. साफसफाईच्या कामासाठी तसेच अ, अ, देवीच्या साज शृंगारासाठी आपण यावर्षी दीड तास रात्री एक वाजून तीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजेपर्यंत असे दीड तास आपण मंदिर बंद करणार आहोत.
असं.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान, नाशिक जिल्ह्याचं वैभव कोटमगाव आणि ह्या येवला तालुक्याचं पंचक्रोशीचं आराध्य दैवत म्हणजेच कोटमगावची जगदंबा माता. ह्या जगदंबा मातेचा शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधी कालावधीमध्ये संपन्न होत आहे. या देवीचं वैशिष्ट्य असं का हे स्वयंभू स्थान असून नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व दूरवर याची ख्याती पसरली असल्यामुळं येथे यात्रेच्या काळात लाखो भाविक दर्शनासाठी ये जा करत असतात. त्यांच्या दर्शन सुलभ व्हावं, सहज व्हावं यासाठी ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. दर्शन रांगेची निर्मिती केलेली आहे. तसेच नारळ फोडण्याची स्वतंत्र व्यवस्था आहे, निवारा शेड आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंबहुना पॉकेटमार सारखे प्रकार होऊ नये यासाठी सी सी टी व्हीची व्यवस्था केलेली आहे. तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो. बाकी म, ब- घटी बसणाऱ्या भाविकासाठी फराळाची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था ट्रस्टमार्फत मोफत केली जाते.
शारदीय नवरात्राला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. त्या तयारी आमची जवळजवळ पूर्ण झालेली आहे. त्या तयारीमध्ये महिलांसाठी भक्तनिवास आहे घटी बसण्यासाठी. त्यां घटी बसणाऱ्या महिलांना दोन वेळेचं फराळाचं आपण ह्याच प्रांगणात देतो, ते मी मोफत देतो. तसेच पोलीस बंदोबस्त चोख आहे. महिला आणि पुरुष या दोन्हीच्या स्पेशल रांगा आहे. दर्शना कुठल्याही भाविकाला त्रास होणार नाही. तसेच इथं आपण दान स्वरूपात, अन्नदान स्वरूपात पावती स्वीकारल्या जाते. कोणाला जर दान द्यायचं असलं तर ते आपण स्वीकारत असतो.